गाडी दुभाजकाला धडकली, चारचाकी वाहनानं घेतला पेट, गाडीतील police कर्मचाऱ्यांसह दोघांचा जळून मृत्यू. जामखेड शहरातील बीड रोडवरील 1 किलोमीटर अंतरावर एका हॉटेलच्या समोर एक चारचाकी वाहन रस्त्याच्या दुभाजकाला धडकलं. यामुळे गाडीतील सीएनजी गॅसनं पेट घेतला. या अपघातात जामखेड शहरातील एका पानशॉप सेंटरच्या मालकासह जामखेडच्या एका police कर्मचाऱ्याचा गाडीत जळून दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 24 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. या अपघातात मृत्यू झालेल्या जामखेड police स्टेशनचे police कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाल, वय 35 वर्ष व पान शॉप मालक महादेव दत्तात्रय काळे, वय अंदाजे 28 वर्ष, राहणार आदित्य मंगल कार्यालयाशेजारी, बीड रोड, जामखेड अशी दोघांची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मयत महादेव काळे व police कर्मचारी धनंजय गुडवाल हे दोघे जण आज सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमाराला चारचाकी वाहनातून बीड रोडकडून जामखेड शहराच्या दिशेने येत होते. यावेळी त्यांच्या चारचाकी वाहनानं शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेलसमोरील दुभाजकाला जोराची धडक दिली. परिणामी सदरचं वाहन अत्याधुनिक पद्धतीचं असल्यानं गाडी लॉक झाली असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे गाडीमधील दोघांना गाडीच्या बाहेर पडता आलं नाही आणि त्यामुळे दोघांचाही गाडीत जळून दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळी अपघात झाल्यानंतर police कर्मचारी गुडवाल यांचा मोबाईल फोन हा रस्त्याच्या बाजूला पडलेला मिळून आला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे त्या ठिकाणी आले. त्यानंतर जामखेड police स्टेशनचे police निरीक्षक महेश पाटील यांनीही आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. यानंतर तातडीनं जामखेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या वाहनाला बोलावण्यात आलं. जामखेड नगर परिषदेच्या अय्याज शेख, विजय पवार, अहमद शेख या अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल 1 तास पाणी मारून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गाडीनं पूर्ण पेट घेतला होता आणि गाडी जळून खाक झाली होती. त्यामुळे गाडीतील दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. घटनास्थळी कर्जतचे उपविभागीय police अधिकारी विवेकानंद वाखारे यांनी भेट देऊन पाहणी केली. police स्पॉट पंचनामा केला व दोघांच्या मृतदेहाचं घटनास्थळीच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक शिंदे यांनी शवविच्छेदन केलं. अपघातातील मयत महेश काळे यांचं बीड रोडवर साईनाथ पान शॉप नावाचं पान शॉप आहे, तर धनंजय गुडवाल हे जामखेड police स्टेशनला police कॉन्स्टेबल म्हणून नोकरी करत होते. सदर घटनेचा तपास police निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड police करत आहेत. 2 वर्षापासून अपूर्ण काम, दिशादर्शक फलक, रेडियम कुठेही नाहीत, मध्येच काही ठिकाणी डिव्हायडर तसेच डिव्हायडरसाठी सोडलेल्या जागेवर खड्डे, यामुळे अनेक अपघात होत आहेत. त्यामुळेच वेगानं असलेली गाडी डिव्हायडरवर आदळून पेट घेतल्यानं गाडीसह दोघं जळून खाक झालेत. लवकरात लवकर रस्ता प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी केली आहे.
मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक 24/2/2024 25 रोजी पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला, कोठारी काका, एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत. मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी police निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडीने पूर्ण पेट घेतला होता.
यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पॉन सेंटरचे महादेव काळे जामखेड वय 28 आणि police कॉन्स्टेबल नरेश गुडवाल वय 35 हे संगमनेरचं आहे. हे दोघंजणं जागेवर जळून खाक झालेले आहेत. घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने विझवायला एक तास लागला. गाडीचा टायर तुटून एक 100-200 फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट 300 फूट लांब गेला होता. या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत. तरी याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड.